गोकुळचं संचालक मंडळ बरखास्त करा अशी मागणी करणारी पहिलीच याचिका कोल्हापूरच्या सर्किट बेंचकडे आल्यानं आता जिल्ह्यात खळबळ माजली आहे. नेमकं प्रकरण काय ते सविस्तर सांगते. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सतरा ऑगस्टला म्हणजे अगदी दोन दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं कोल्हापुरात उद्घाटन झालं. प्रत्यक्षात सोमवारपासून कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच दिवशी गोकुळ दूध संघात चाललेल्या गैरकारभाराविरोधात याचिका दाखल करण्यात आली. गोकुळचे संचालक मंडळ बरखास्त करा आणि प्रशासक नेमा अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली. याचिकाकर्ते प्रकाश बेलवाडे हे आजरा तालुक्यातल्या महादेव सहकारी दूध संस्थेचे संचालक आहेत. गोकुळच्या लेखा परीक्षणात अनेक त्रुटी आढळून आल्या असतानाही संचालकांनी त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचाही त्यांचा आरोप आहे आणि तो त्यांनी याचिकेतून मांडलाय. कोल्हापूर सर्किट बेंचने सुद्धा त्यांची ही याचिका स्वीकारली आहे. गोकुळ दूध संघात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप याचिकाकर्ते प्रकाश बेलवाडे यांचा आहे. याबाबत आता मंगळवारी म्हणजेच येत्या सव्वीस ऑगस्टला सुनावणी होणार आहे. खरं तर गेला सोमवार हा कोल्हापूरमधल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचा आधी सांगितल्याप्रमाणे पहिला दिवस होता आणि या पहिल्याच दिवशी एकशे वीस केसेस बोर्डवर लागल्या. त्यामुळे या बेंच परिसरात वकील आणि पक्षकारांची सुद्धा मोठी गर्दी पाहायला मिळाली. याचिकाकर्त्यांचं आता या प्रकरणात नेमकं म्हणणं काय ते आता समजून घेऊयात. वडक शिवालय इथल्या महादेव सहकारी दूध संस्थेचे संचालक आहेत प्रकाश बेलवाडे आणि याचिका दाखल केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय की महादेव सहकारी दूध संस्थेसह गोकुळ दूध संघाचे ते संचालक आहेत आणि अध्यक्ष महादेव शिवणे यांच्यासह संचालकांनी ठराव करून याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार ही याचिका दाखल करण्यात आली आहे. महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे डिव्हिजनल बेंचमध्ये ही याचिका दाखल झाली आहे आणि लवकरच याचा क्रमांक मिळेल. मात्र सव्वीस ऑगस्टला पुढील सुनावणी ठेवण्यात आली आहे. आता कोल्हापूर जिल्हा दूध संघात म्हणजेच गोकुळमध्ये दोन हजार अकरा पासून अनागोंदी कारभार आणि आर्थिक अनियमितता सुरू असल्याचा त्यांचा आरोप आहे. या विरोधात गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्यासह अनेकांनी दूध विकास विभागाकडे अनेकदा तक्रारी केल्या आहेत. त्यानंतर शासकीय वर्ग एक लेखापरीक्षक बाळासाहेब मसगुडे यांच्याकडे चाचणी आणि विशेष लेखापरीक्षण करण्याचा निर्देश करण्यात आले होते. बावीस मे दोन हजार तेवीसला चाचणी आणि विशेष लेखापरीक्षणामधील त्रुटी आणि दुरुस्ती अहवाल सादर करण्यात आला. सहकार कायद्यातील तरतुदींप्रमाणे लेखापरीक्षण सादर झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत दुरुस्ती करून त्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून आर्थिक नुकसानीची वसुली करणं क्रमप्राप्त होतं. तसंच कायद्यातील तरतुदींनुसार संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त होणं अपेक्षित आहे. आता शासनाच्या विशेष लेखापरीक्षणात दूध संघानं विविध प्रक्रिया टाळून खरेदी करणं, वाढीव भागानं पशुखाद्य खरेदी करणं, वारेमाप जाहिराती देणं, खाजगी व्यक्तींना देणग्या देणं, मुंबईमध्ये करोडोंची जमीन, खरेदी करताना रीतसर प्रक्रिया न राबवणं आणि संशयास्पद व्यवहार करणं अशा अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत आणि यावर वार्षिक सर्वसाधारण सभेत चर्चा करून सभासदांसमोर दुरुस्ती अहवाल सादर करणं क्रमप्राप्त असतानाही संचालक मंडळांनी मनमानी केली आणि अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोणत्याही प्रक्रिया पार पाडलेल्या नाहीत किंवा राबवलेल्या नाहीत. याबाबत आता उच्च न्यायालयानं अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या निकालात निर्देश दिले होते, परंतु लेखापरीक्षकांनी, सहकार विभागाने आणि दुग्ध विकास आयुक्तालयानं यावर कोणतीही कारवाई न केल्यानं अखेर दूध उत्पादक शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी आपण उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच कोल्हापूर इथे पहिल्याच दिवशी याचिका दाखल केल्याचं बेलवाडेंचं म्हणणं आहे. हा लढा संचालक मंडळ बरखास्त होईपर्यंत, आर्थिक वसुली होईपर्यंत आणि संचालकांची अपात्रता होईपर्यंत सुरू राहील असा सुद्धा पवित्रा त्यांनी बोलून दाखवलाय. आता गोकुळनं कायद्यातील कोणत्याही तरतुदीचं उल्लंघन केलं नाही असं सुद्धा त्यांचं एक म्हणणं आहे. तर तिकडे गोकुळने कायद्यातील कोणत्याही तरतुदीचं उल्लंघन केलेलं नाही. गोकुळ दूध संघ हा नेहमीच पारदर्शकतेच्या आणि कायद्याच्या चौकटीत राहून कारभार करणार आहे. कायद्यातील कोणत्याही तरतुदीचं उल्लंघन केलेलं नाही. न्यायालयाने सांगितलेली प्रत्येक पूर्तता प्रामाणिकपणे केली आहे असा खुलासा किंवा अशी प्रतिक्रिया गोकुळचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांनी यावर दिलाय. आता वडक शिवाले इथल्या दूध संस्थेच्या संचालकांनी सर्किट बेंचमध्ये दाखल केलेल्या याचिकेवर बोलताना त्यांनी हा खुलासा केलाय. आता लेखा परीक्षणातील त्रुटी काय होत्या त्याही समजून घेऊयात. बेलवडे यांनी लेखा परीक्षणातील त्रुटींबाबत म्हणताना म्हटलंय की सात लाख सहा हजार दोनशे रुपये खासगी व्यक्तींना डोनेशन दिलंय, याबाबत स्पष्टोक्ती नाही. कॅन दुरुस्तीची निविदा न काढता वाढीव दरानं पुन्हा त्याच ठेकेदाराला काम देण्यात आलं. पशुखाद्याच्या कागल आणि गडमुडशिंगी इथल्या कारखान्यात कपडे धुण्याची निविदा न काढताच काम देण्यात आलं. मुंबई इथल्या दूध विक्रेत्यांच्या केबिन सजावटीसाठी प्रत्येकी बत्तीस हजार रुपये दिले. दूध संघाच्या कर्मचारी पतसंस्थेला पाच कोटींचे खेळते भांडवल दिले. तरी आता या संपूर्ण लेखापरीक्षणातील त्रुटींबाबत पुढे काय घडामोडी घडतात हे पाहावं लागणार आहे. गोकुळच्या संचालक मंडळ बरखास्त करून आर्थिक नुकसान वसुली संदर्भात सर्किट बेंचमध्ये आता पुढची सुनावणी सव्वीस ऑगस्टला होणार आहे. आता या सुनावणीत नेमकं काय होतंय ते पाहावं लागणार आहे. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.